नमस्कार मंडळी, मी अक्षय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला सुंदर असं कवड्यांचं गळ्यातलं तयार करून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी कसं गळ्यातलं तयार केलेलं आहे ते समजेल. मी इथं साखळी गळ्याच्या मापानुसार घेतलेली आहे. मी गोल्डन कलरची साखळी घेतलेली आहे. तुमच्याकडं जे अवेलेबल असेल ती तुम्ही वापरू शकता. आणि वेगवेगळ्या रंगाच्या कवड्या घेतलेल्या आहेत, जेणेकरून त्या सगळ्या ड्रेसवरती मॅचिंग होतील, यासाठी मी वेगवेगळ्या कलरच्या कवड्या घेतलेल्या आहेत. आणि साखळीचा मध्य इथं मी काढून घेतलेला आहे. साखळीचा मध्य काढून त्याच्यात जंपरिंग अडकून घेतलेले आहे आणि जंपरिंगमध्ये कवडी अडकवलेली आहे आणि ते पकडणे आवळून घेतलेले आहे. सुरुवातीला आपल्याला कोणतीही कवडी अडकवायची असेल तर आपल्याला साखळीचा मध्य काढून घ्यायचा आहे, त्याच्यानंतरच आपल्याला ती कवडी अडकून घ्यायची आहे. साखळीचा मध्य काढून त्यामध्ये जी कडी असते त्या कडीत आपल्याला ती जंपरिंग अडकून घ्यायची, नंतरनी मग त्याच्यात कवडी अडकवायची आहे. आपण पहिली कवडी अडकवलेली आहे, त्याच्या उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला साखळ्या सात कड्या सोडून किंवा आठ कड्या सोडून किंवा पाच कड्या सोडून आपल्याला जंपरिंग अडकवायचे आहे आणि तेवढंच अंतर आपल्याला सगळ्या कवड्यातनी ठेवायचं आहे. पाच कड्या जर सोडलेल्या असल्या तर पाचच कड्या सोडायच्या आणि सहा सोडल्या असल्या तर सहाच कड्या सोड कड्या सोडायच्या आणि तेवढ्याच अंतरावरती आपल्याला कवड्या अडकून घ्यायच्या आहेत, उजव्या बाजूला पण आणि डाव्या बाजूला पण. कड्या अडकवताना गळ्याच्या मापानुसारच अडकवायच्या आहेत आणि थोडंसं अंतर सोडायचं आहे आपल्याला, थोडं थोडं दोन्ही बाजूला, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला. पूर्ण साखळी भरून अडकवलं तर ते बरोबर दिसणार नाही. तर मी बघा कवड्या कड्या मोजून घेत आहे आणि नंतरनीच कवडे अडकवत आहे. त्याच्यामुळं काय होतं, एकसारखी मापं मिळतात आपल्याला आणि एकसारख्या कवड्या दिस अडकवलेल्या दिसतात. तर अशा पद्धतीने आपल्याला गळ्यातलं तयार करायचं आहे. कड्या अडकून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी जी कडी असेल ते आपल्याला एका कडीत जंपरिंग आणि एका कडीत आपल्याला लॉक हुक लावायचा आहे. तुम्ही बघू शकता मी एका कडीत जंपरिंग आणि एका कडीत लॉक हुक लावलेला आहे मी कशा पद्धतीनं. आणि आपलं गळ्यातलं किती छान सुंदर असं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे गळ्यातलं घातल्यानंतर इतकं सुंदर असं छान दिसतं की काय बोलूच नका. मी तुम्हाला माझ्या मुलीने घातलेले फोटो मी पुढे टाकेल. तर मग मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छानशी कमेंट करा. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत सतरा नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.